तू तिथे मी भाग-४. खुशी रागाने. असेच विचार आहेत माझे. आणि माझे विचार मला सांगतात की मी अशीच कोणाही सोबत रात्रभर खोलीत राहू शकत नाही. मला इथून जावं लागेल. खुशीचे बोलणे ऐकून दक्षलाही राग आला आणि म्हणाला, अशीच कोणाही सोबत? माझ्या चेहऱ्यावर काय चरित्रहीनचे लेबल लावले आहे? तू मला नेहमीच असं बोलतेस. मीच तो मूर्ख आहे जो तुला माझी फ्रेंड मानते. तू माझ्यावर इतकाही विश्वास ठेवत नाहीस? तू का राहत नाहीस? आता मीही तुझ्यासोबत या खोलीत राहू शकत नाही. तू इथे आरामात राहा. असे म्हणत दक्ष बाहेरच्या दिशेने उघडणारी समोरची खिडकी ओलांडून बाहेर गेला आणि जाण्यापूर्वी तो दाराची कडी उघडायला विसरला नाही. भाग-३ वरून आता पुढे. दक्ष त्याच्या गाडीत बसला आणि खुशी तिथे एकटीच राहिली. खुशीने दक्षसोबत राहण्यास नकार दिला, पण आता तिला तिथे एकटे राहणे सोपे नव्हते. ढगांचा गडगडाट आणि विजेच्या लखलखाटाचे आवाज तिच्या मनातील भीती वाढवत होते. ती आडवी झाली आणि एका कोपऱ्यात बसली. थोड्या वेळाने वाऱ्याचा एक जोरदार झोत आला आणि एका झटक्यात खोलीचा दरवाजा उघडला. खुशीच्या डोळ्यासमोर पुन्हा एकदा त्या अनोळखी माणसाचा चेहरा आला. तिला असं वाटलं की कोणीतरी तिच्या दिशेने येत आहे. तिच्या कानात तोच हास्याचा आवाज घुमू लागला. तिने तिचे दोन्ही हात कानावर ठेवले. तिला आता दक्षची आठवण येत होती. दिवस उजाडण्याच्या बेतात होता. जेव्हा दक्षने डोळे उघडले तेव्हा त्याला खुशी गाडीत बसलेली दिसली, जी तिच्या विचारांमध्ये गढून गेली होती. जेव्हा खुशीला त्या भयानक रात्रीची भीती सहन झाली नाही, तेव्हा तिने तिथून बाहेर पडण्याचं धाडस केलं आणि गाडीत बसली. दक्ष पुढे जाऊन तिच्यासोबत बोलू इच्छित होता, पण रात्रीच्या आठवणी त्याच्या मनात ताज्या झाल्या. त्याने पाण्याची बॉटल उचलली, गाडीतून उतरला, तोंड आणि हात धुतले आणि पुन्हा एकदा गाडीत बसला. आतापर्यंत जवळच्या गोंधळामुळे खुशीची झोप उडाली होती. तीही कपडे बरोबर करून सीटवर व्यवस्थित बसली आणि दक्षने गाडी त्याच्या मंजिलकडे वळवली. संपूर्ण प्रवास शांततेत पार पडला. खुशीने पहिल्यांदाच दक्षला इतका गंभीर आणि शांत पाहिलं होतं. नेहमी बडबड करणारा तो मुलगा आज पूर्णपणे गप्प होता. हे पाहून खुशीलाही काही बोलण्याची हिंमत झाली नाही. दक्षने खुशीच्या घराजवळ गाडी थांबवली आणि गाडीतून उतरताच त्याची गाडी खुशीच्या नजरेतून गायब झाली. चहा आणि नाश्ता झाल्यावर खुशी डोकेदुखीचे निमित्त करून तिच्या खोलीत आली. तिने ऑफिसला उशिरा येण्याची माहितीही दिली. काल नंतर तिचे मन इतके अस्वस्थ झाले होते की तिला काही वेळ एकटे राहायचे होते. कालच्या सर्व गोष्टींबद्दल तिने विचार केला तेव्हा तिला कळलं की तिने दक्षशी किती वाईट वागले होते. तिचे कपाट धरून ती म्हणाली, माहीत नाही तुला काय झालं आहे खुशी. तू बरोबर आणि चूक यात फरक करायला विसरलेस. तो तुला त्याचा मित्र मानत होता आणि तू त्याच्या मैत्रीची थट्टा केलीस.
दुसरीकडे दक्ष खुशीचे शब्द विसरू शकला नाही. तो स्वतःलाच फटकारत म्हणाला, दक्ष, तुला काय झाले आहे? 4 दिवसांपूर्वी भेटलेल्या त्या मुलीचे शब्द तू इतके गांभीर्याने का घेत आहेस? शेवटी तिचा तुझ्यासाठी काय अर्थ आहे? ती तुझ्यासाठी काहीच नाही. खुशीने ठरवले की ऑफिसमध्ये पोचताच ती दक्षची कालच्या वागणुकीबद्दल माफी मागेल आणि त्याला पटवून देईल. खुशी ऑफिसमध्ये पोचली तेव्हा तिची नजर दक्षला शोधत होती. पण दक्षने नोकरी सोडल्याचं कळताच तिला खूप वाईट वाटलं आणि तिचे मन आणखी अपराधीपणाने भरून आले. तिला वाटलं की दक्षने असे करण्यामागे तीच कारण आहे. यार, तू असा कसा वागतोयस? तू असा का चाललायस? विकी त्याची बॅग पॅक करणाऱ्या दक्षला म्हणाला. दक्ष, विकी, मला जायचंच होतं. मी कायमचा पाचगणीला आलो नाही. विकी, पण अचानक असा निर्णय का? दक्ष, यार, मला मॉम आणि डॅडचे खूप फोन आले आहेत. ते दोघे मला मिस करत आहेत, म्हणून मला जावं लागेल. विकी, माझ्या लग्नापर्यंत थांब. दक्ष, तुझ्या लग्नाला अजून बरेच दिवस आहेत. मी लग्नाआधीच येईन. विकी रागाने म्हणाला, तुला इतक्या उपकाराची गरज नाही. येण्याची तसदी घेऊ नकोस. माझे लग्न तुझ्याशिवाय होईल. असे म्हणत विकी रागाने तिथून निघून जाऊ लागला. मग दक्ष मागून म्हणाला, अरे माझे एक यार, नरकात जा. असं म्हणत विकी दार लावून तिथून निघून गेला. पुन्हा दार उघडण्याचा आवाज आला तेव्हा दक्ष त्या दिशेने न पाहता म्हणाला, मला माहीत होतं तू परत येशील. असे म्हणत तो हसला आणि दाराकडे पाहिलं. पण विकीऐवजी खुशीला पाहून त्याच्या चेहऱ्यावरील हास्य नाहीसे झालं. जेव्हा दक्ष मागे वळला तेव्हा त्याचे हास्य गायब झाले, कारण विकीऐवजी खुशी होती. खुशीला इथे पाहून दक्ष आश्चर्यचकित झाला. खुशीने दक्षकडे आश्चर्याने पाहिले आणि म्हणाली, दक्ष, तू मला आत येण्यास सांगणार नाहीस का? दक्ष, सॉरी, प्लीज ये. खुशी आत आल्यावर दक्षने विचारले, तू इथे? तुला काही काम होतं का? खुशी, हो, खूप महत्त्वाचं काम होतं. दक्ष, कोणते काम? खुशी, असं झालं की माझा एक मित्र माझ्यावर रागावला आहे आणि तो तोंड फुगवून बसला आहे. मी त्याला सॉरी म्हणायला आले आहे. दक्ष, खुशी, या सगळ्याची काही गरज नाहीये. जर तू मला तुझा मित्र मानला असतेस तर तू मला कधीच अशी बोलली नसती. खुशी, मी मान्य करते की मी चूक केली आहे. आजपर्यंत काय आहे, माझ्याकडे कोणीही मैत्रीचा हात पुढे केला नाही, म्हणून मला ही मैत्री कशी टिकवायची हे माहिती नाही. कृपया मला माफ कर. हा तुझ्या मैत्रिणीचा मूर्खपणा आहे समजून. खुशी तिचे कान प्रेमाने धरत म्हणाली. दक्ष हसला आणि कानावरून हात काढत म्हणाला, अरे खुशी, असं करू नकोस यार.
खुशी, आता तू माझ्यावर रागावलेला नाही ना? दक्ष, तसंही मी माझ्या मित्रांवर जास्त काळ रागवू शकत नाही. मग ठीक आहे, आजपासून आपली मैत्री पक्की झाली. खुशीने हात पुढे करत म्हटलं. एकदम नक्की. दक्ष खुशीचा हात धरत म्हणाला. दक्ष, तू नोकरी का सोडलीस? तू कुठेतरी जात आहेस दक्ष? हे सर्व माझ्यामुळे? जवळच भरलेला बॅग पाहून खुशी गंभीर होत म्हणाली. दक्ष हसला आणि तिचा हात धरून म्हणाला, इथे बस. तुझ्यामुळे काहीही झालं नाही. तू मला तुझा मित्र मानला आहेस म्हणून आज मी तुला संपूर्ण सत्य सांगू इच्छितो. दक्ष गंभीर होत म्हणाला. खुशी, कोणत्या प्रकारचे सत्य दक्ष? दक्ष, मी दक्ष सहाय, मुंबईचे प्रसिद्ध उद्योगपती हर्षवर्धन सहाय यांचा एकुलता एक मुलगा. हे ऐकून खुशी पटकन उभी राहिली आणि दक्षकडे पाहत म्हणाली, अरे देवा, मीच तुला फसवण्यासाठी भेटले का? तू तुझा चेहरा पाहिला आहेस का? मोठा आला हर्षवर्धन सहायचा मुलगा. दक्ष तिच्यासमोर उभे राहून, तुला मूर्ख बनवण्याची काय गरज आहे? तू तर आधीच ते आहेस. मी खरंच सांगतोय. खुशी, मला विश्वास बसत नाहीये. मी त्यांच्याबद्दल वर्तमानपत्रात खूप वेळा वाचले, पण तुझा उल्लेख कुठेही वाचला नाही. दक्ष, तू त्यांना पाहिलं आहेस का? खुशी, अर्थात मी त्यांना पाहिलं आहे. मग हे पण बघ. जेव्हा दक्षने त्याच्या मोबाईलवरून त्याच्या वडिलांसोबतचे फोटो दाखवले तेव्हा खुशी आश्चर्याने तोंड उघडेच राहिले. दक्ष, मी नेहमीच माध्यमांपासून दूर राहिलो, कारण मला मुक्त पक्ष्यांसारखे जगायला आवडते. प्रवास करणे हा माझा छंद आहे, म्हणूनच माझे नाव कधीच घेतले गेले नाही. खुशीला ती दक्षला काय म्हणत असे हे सर्व कळत होते, पण दक्षला तिच्या शब्दांबद्दल कधीच वाईट वाटले नाही. मग तू हे जॉब का करत होतास? खुशीने दक्षला पुन्हा विचारले. दक्ष, अरे यार, विकीने मला माझी खरी ओळख न सांगता ऑफिसमध्ये काम करण्याचं एक मूर्ख आव्हान दिलं होतं, जे मी स्वीकारलं आणि पूर्णही केलं. आता मी मुंबईला परत जाण्याची तयारी करत आहे. खुशी, तू आता निघतेस का? पण तुझ्या बेस्ट फ्रेंडचे लग्न काही दिवसातच आहे. दक्ष, काळजी करू नकोस यार, मी लग्नाआधी परत येईन. खुशी, अजिबात नाही, तू कुठेही जाणार नाहीस. लग्नानंतर मी तुला थांबवणार नाही, पण सध्या तू कुठेही जाणार नाहीस. लग्नाच्या तयारीत मला काही मदत हवी असेल तर? आता आपण मित्र आहोत, तुला एवढ्यावरच सहमत व्हावं लागेल. तू जाणार नाहीस ना? खुशीने निरागसपणे विचारलं. मग दक्ष नकार देऊ शकला नाही आणि हसत म्हणाला, मी जाणार नाही. वा माझ्या यार वा, मी तुला इथेच राहण्याची खूप विनंती केली होती आणि तू माझं ऐकलं नाहीस. आणि जेव्हा ती म्हणाली तेव्हा तू लगेच होकार दिलास. आजकाल मोठ्या गोष्टी स्वीकारल्या जात आहेत. काय चाललंय यार? संध्याकाळी जेव्हा विकी एका कॉफी शॉपमध्ये दक्षला भेटला तेव्हा दक्षचे बोलणे ऐकून तो म्हणाला, दक्ष गप्प बस, ती फक्त माझी मैत्रीण आहे.
विकी, विकी, तिच्या आणि माझ्या मैत्रीबद्दल काय? सांग ना. दक्ष, काय आहे यार, माझ्याशी फालतू बोलू नकोस. याचा अर्थ तू माझ्या राहण्याने खुश नाहीस. ठीक आहे, जर तुला माझ्या राहण्याने इतके दुःख होत असेल तर मी आत्ताच निघून जाईन. दक्ष उभा राहून म्हणाला. विकीने पटकन त्याला मिठी मारली आणि म्हणाला, तू छोट्या छोट्या गोष्टीवर का रागावतोस? ते सोडून दे, चल कॉफीचा आनंद घेऊया. दक्ष बसल्यावर विकी स्वतःशी म्हणाला, तू सहमत असो किंवा नसो, तू प्रेमात पडला आहेस माझ्या भावा. मैत्री की प्रेम, दक्ष आणि खुशीच्या नात्यात कोणते वळण येईल? खुशीच्या चेहऱ्यावर काळजी स्पष्ट दिसत होती. ती तिच्या काळजीत इतकी गुंतली होती की तिला दक्षच्या आगमनाची जाणीवही झाली नाही. दक्ष काही क्षण खुशीकडे पाहत राहिला आणि मग शांतता तोडत विचारलं, काय झालं खुशी? खुशीला धक्का बसला. दक्ष, तू कधी आलास? दक्ष, खुशी, तुला एवढं काय त्रास होत आहे? त्रास नाही तर? खुशी चेहऱ्यावर हास्य घेऊन म्हणाली. दक्ष, सरळ सरळ सांग ना, तू सांगू इच्छित नाही. खुशी, असं काही नाहीये. दक्ष, बघ खुशी, मैत्रीत कोणी खोटं बोललं तर मला खूप राग येतो. जर तू मला सांगितलं नाहीस तर मी इथे राहणार नाही. असं म्हणत दक्ष निघून जाण्यासाठी पाऊल उचललं तर खुशीने त्याचा हात धरला आणि खुशी म्हणाली, एवढा ॲटिट्यूड दाखवण्याची गरज नाही, मी तुला सांगते. दक्ष हसत म्हणतो, that's like a good girl. Khushi, खरं तर मी अनेक ठिकाणी कर्जासाठी अर्ज केला होता, पण कर्ज मिळवणे इतके सोपे नाही. लग्नाची तयारी कशी होईल याची मला थोडी काळजी वाटत होती. दक्ष, जर तू इतकी त्रासात होतीस तर तू तुझ्या मित्राला एकदा सांगायला हवं होतंस. खुशी, नाही दक्ष, हे चुकीचे आहे. दक्ष, काय झालं यार? उद्या मला काही मदत हवी असेल तर तू मला मदत करणार नाहीस का? खुशी, दक्ष, तो मुद्दा नाहीये. दक्ष नाराजीने, तर गोष्ट काय आहे? तू मला तुझा मित्र म्हणतेस, मित्र पूर्ण अधिकाराने काहीही मागू शकतात. तू माझी थोडीशी मदतही घेऊ शकत नाहीस का? खुशी, ठीक आहे ठीक आहे, आता पुन्हा रागावू नकोस. पण मी हे पैसे तुझ्याकडून उधार घेईन आणि तुला ते परत घ्यावे लागतील. दक्ष, नक्कीच यार, मी ते व्याजासह परत घेईन. त्याचे ऐकून खुशी हसली आणि म्हणाली, ठीक आहे दक्ष, तू काय करतोस? दक्ष हसत म्हणाला, अरे यार, मी हर्षवर्धन सहायचा एकुलता एक मुलगा आहे. मला काम करण्याची काय गरज आहे? खुशी, हे चुकीचे आहे. माणसाची स्वतःची ओळख असायला हवी. जेव्हा तुम्ही स्वतः काही काम करता तेव्हा तुमच्या वडिलांचे डोके अभिमानाने उंचावते. दक्ष हसला आणि म्हणाला, ठीक आहे, तुमच्या सूचनेचा नक्कीच विचार केला जाईल. लग्नाला फार दिवस उरले नव्हते. दोन्ही घरात लग्नाची तयारी सुरू झाली होती. दोन्ही कुटुंबांनी मिळून जास्त थाटामाटात लग्न करण्यापेक्षा साधे लग्न करणे चांगले ठरवले.
मग एके दिवशी प्राची आणि खुशी त्यांच्या आईसोबत लग्नाच्या खरेदीसाठी आल्या. तेव्हा त्यांनी विकीलाही तिथे बोलावलं आणि विकीच्या विनंतीवरून दक्षही त्यांच्यासोबत आला. दिवसभर खरेदी करून सगळे खूप थकले होते. थकव्यामुळे खुशीच्या आईची तब्येत बिघडू लागली, म्हणून सर्वांनी लवकर घरी जाण्याचा निर्णय घेतला. सगळे निघू लागले तेव्हा खुशी तिथे नव्हती. आईने खुशीबद्दल विचारलं तेव्हा प्राची म्हणाली, दीदी तिसऱ्या मजल्यावर दागिने खरेदी करत आहे. माझ्याकडे तिचा मोबाईल आहे, म्हणून मी तिला फोन देऊन घेऊन येते, मग आपण घरी जाऊ. दक्ष, नाही प्राची, तू काकीला विकीसोबत घरी घेऊन जा, मी खुशीला घेऊन येतो. विकीलाही दक्षचे म्हणणे बरोबर वाटले. तो प्राची आणि आईसोबत घरी निघून गेला. दक्षने संपूर्ण शॉपिंग मॉलमध्ये शोध घेतला, पण खुशी कुठेही सापडली नाही. म्हणून दक्ष तणावात येऊ लागला. घरून फोन आला. दक्षला कळत नव्हतं की खुशी इथे नाहीये, हे त्यांना कसं सांगावं. खरं तर झालं असं की ज्या लिफ्टमधून खुशी खरेदी करून तळमजल्यावर येत होती ती लिफ्टमध्येच खराब झाली आणि योगायोगाने खुशी त्या लिफ्टमध्येच एकटीच होती. बंद लिफ्टमधील अंधारामुळे खुशीची प्रकृती आणखी बिकट होऊ लागली. अंधाराची भीती तिच्या मनात आधीच खूप खोलवर होती. आता तिला गुदमरल्यासारखं वाटत होतं. लोकांना विचारल्यावर कळलं की एक मुलगी लिफ्टमध्ये बंद होती आणि लिफ्ट खराब झाली आहे. ती मुलगी खुशी आहे का हे ऐकून दक्षने याबद्दल विचार केला आणि तो पटकन मॅनेजरकडे गेला आणि म्हणाला, तुम्ही इथे आरामात बसला आहात. माझी मित्र इतका वेळ लिफ्टमध्ये अडकली आहे. तुम्ही काय करताय? मॅनेजर, सर प्लीज रिलॅक्स, दुरुस्तीचे काम चालू आहे, अजून काही मिनिटे लागतील. सर कृपया सहकार्य करा, आम्ही आमचे सर्वोत्तम प्रयत्न करत आहोत. आता दक्षकडे वाट पाहण्याशिवाय पर्याय नव्हता. प्रत्येक जाणारा क्षण तिला खूप जड वाटत होता. दुसरीकडे भीती आणि गुदमरल्यामुळे खुशीचा श्वास जड होत होता. तिची प्रकृती आणखी बिघडण्याआधीच लिफ्ट दुरुस्त करण्यात आली. लिफ्टचा दरवाजा उघडताच दक्षला तिच्या समोर उभा असलेला पाहून खुशी धावत आली आणि त्याला मिठी मारली आणि दक्षचे हात आपोआप तिला आपल्या मिठीत घेण्यासाठी पुढे सरकले. दक्षच्या मिठीमध्ये खुशीला एक सुंदर आपुलकीची भावना जाणवली, जी तिला यापूर्वी कधीही जाणवली नव्हती. तिला या मिठीमध्ये सुरक्षित वाटलं. तिचे सर्व भय या मिठीमध्येच बंदिस्त होते. दक्षही त्याच अवस्थेत होता. खुशीच्या मिठीने त्याच्या हृदयाचे ठोके वाढवले होते आणि पहिल्यांदाच त्याच्या हृदयात एक गोड भावना जागृत झाली होती. हे काय होते ते तिच्या समजण्यापलीकडे होते. तुझ्या मिठीत असणं किती छान असतं, तुझ्या मिठीत असणं किती छान असतं.
आज मला जाणवलं की तू या हृदयासाठी किती खास आहेत. प्रेमाने दोघांच्याही हृदयांच्या तारांना स्पर्श केला आहे, पण त्या त्यांच्या भावना समजून घेऊ शकतील का? काही क्षणानंतर खुशीला जाणवलं की ती सर्वांसमोर दक्षच्या मिठीत उभी आहे, म्हणून ती लाजून त्याच्यापासून लवकर वेगळी झाली. तू ठीक आहेस ना? दक्षने तिच्या चेहऱ्याकडे पाहत विचारलं. खुशीने लगेच हो म्हणून मान हलवली आणि दक्ष म्हणाला, मला नाही वाटत. खुशी, नाही, गुदमरल्यामुळे मला थोडीशी चिंता वाटत आहे. तू इथे बस. दक्ष तिला फूड कॉर्नरवर घेऊन गेला आणि खुर्चीवर बसवलं आणि तिच्यासाठी ज्यूस आणला. दक्षने खुशीला ज्यूस दिला आणि म्हणाला की हे पी, तुला बरं वाटेल. खुशीने काही न बोलता ग्लास धरला आणि हळूहळू ज्यूस पिऊ लागली. इतक्यात पुन्हा एकदा घरून प्राचीचा फोन आला. खुशीला तो देताना दक्ष म्हणाला, हे घे आणि बोल. मी प्राची आणि काकींना विकीसोबत घरी पाठवलं आहे, पण आपण इथे खूप उशिरा पोहोचलो, म्हणूनच घरी सगळे काळजीत आहेत. खुशीने दक्ष हातातून फोन घेतला आणि ओठांवर हास्य आणत आनंदाने म्हणाली, सॉरी सॉरी, मला माहिती आहे की मला खूप उशीर झाला आहे, पण प्राची इथे इतकी सुंदर पायल होती की त्या पाहताना मला वेळ कळलीच नाही. बस आम्ही इथून निघणार आहोत. काही क्षणापूर्वी इतकी घाबरलेली आणि काळजीत असलेली खुशी बोलत होती जणू काही घडलेच नाही. दक्ष तिच्याकडे पाहतच राहिला आणि त्याने फोन डिस्कनेक्ट करताच म्हणाला, ग्रेट आहे यार तू. तू तुझा ताण इतक्या सहजपणे लपवलास जेणेकरून तुझ्या प्रियजनांना ताण येऊ नये. मी तुला एक गोष्ट विचारू इच्छितो. तू अचानक इतकी घाबरलीस का? काही समस्या आहे का? त्याचा प्रश्न ऐकून खुशी घाबरली आणि पटकन म्हणाली, नाही नाही, ठीक आहे. मला वाटतं आपण आता घरी जायला हवं. सगळे वाट पाहत असतील. खुशीने विषय बदलत असं म्हटलं आणि दोघेही विलंब न करता घरी निघून गेले. लग्नाचे कार्यक्रम सुरू झाले होते. आज प्राची आणि विकीचा हळदीचा समारंभ होता. दोन्ही बाजूंचे खास नातेवाईक तिथे उपस्थित होते. हळदीचा समारंभ दोन्ही बाजूंनी एकाच ठिकाणी झाला होता. तिच्या बहिणीचे लग्न असूनही खुशी अजूनही साधेपणाने वेढलेली होती आणि तिचा हा साधेपणा तिला इतरांपेक्षा वेगळा बनवत होता. सर्वजण प्राची आणि विकीला हळद लावत होते, तर खुशी एका कोपऱ्यात दूरवर उभी राहून दोघांनाही पाहत होती. कसा वाटला आजचा पार्ट कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद. Good night.